जर म्हटली, ज्येष्ठ व्यक्ती म्हटली तर राजकारणाचा हितंभूज माहिती असणारे व्यक्ती असतात. जाणून घेऊया, काही वयोवृद्ध व्यक्ती आहेत त्यांच्याकडून. काय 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 अं, निवडणुकीचं वातावरण आहे?
आमच्याकडं ना, आमच्याकडे पहिल्यापासून विखे पाटील आहे.
हा, विखे पाटील स्वतः निवडणुकीत उभे नाही, मात्र विखे पाटीलांनी खासदार सदाशिव लोखंडे हे तिसऱ्या वेळेस उभे.
पण त्याच्या पार्टीचा तर माणूस आहे ना. हा, ते आहेत आता आमच्याकडेच आहे ना, कायम येतात जातात आमच्या त्यांनाच आहे.
उमेदवार कोण कोण आहे माहिती का तुम्हाला? खासदार लोकसभेच्या निवडणुकीला उम- उमेदवार कोण कोण आहे?
आमच्याकडे लोखंडे आहे.
काय मग कसं वाटतं, काय
कायमचं आम्हाला बरं आहे, दहा वीस वर्षापासून करतोय बिचारा, आमच्या पुरता आम्हाला आवडत होतो.
काय सांगाल, काय वातावरण, निवडणुकीचं वारं चालू आहे, काय वातावरण आहे? भाऊसाहेब वाकचौरे, खासदार लोखंडे.
नाही नाही, आम्हाला खासदार लोखंडेचं आणि त्यांचं काही नाही, पण आमच्यावर आमच्यावर आहे ना श्रद्धा सगळी विखे पाटलाची आहे. विखे पाटील जे सांगतील तेच आम्ही करणार.
ते पूर्व दिशा.
विखे पाटील जे सांगतील, त्यांच्या सभा होत्यात, त्यांच्यावाले हे होतंय, ते येऊन भेटतात आणि जे ते सांगतील तेच आम्ही करणार.
काय सांगाल, पाणी घेऊन चाललात, अं, सुविधा आहे म्हणून स्वच्छ पाणी सारवलंय, कसे आभार मानला का?
प्राथमिकता विषय असा आहे, अन्न, वस्त्र, आरोग्य, शिक्षण ह्या ज्या पाच गोष्टी या सर्वसाधारण व्यक्तीने स्वतः करू करू शकतोय. तो राहिला पाण्याचा प्रश्न, खासदार लोखंडे साहेबांनी पाण्याचा ज्वलंत प्रश्न होता. पिण्याचं पाणी हे नॉर्मल गोष्ट आहे, कोणी पण कुठून आणू शकतोय. सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे की गेल्या पन्नास वर्षापासून आपल्या निळवंडे धरण क्षेत्रातील जे पाणी होतं, जे खेडेगावातील लोकांना मिळालेलं नव्हतं, जवळजवळ पन्नास टक्के जो भाग आहे हा तुम्ही भाग असं धरा की संगमनेरचा निम्मा तालुका, राहत्याचा काही तालुका, श्रीरामपूरचा तालुका, बऱ्याच शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्याचं आवर्तन नव्हतं किंवा म्हणजे दुष्काळ सदृश्य परिस्थिती आज पण आहे. आपल्या नगर जिल्ह्याचा जर मागील इतिहास बघितला तर इंग्रजांनी ज्या काही गोष्टी केलेल्या आहे तर त्या म्हणजे इंग्रजांनी आपला नगर जिल्हा हा दुष्काळ सदृश्य पहिल्यापासून सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये आता दारणा धरणाचं आपल्याकडे पाणी येतं, त्याच्यात काही राहता तालुक्यातल्या काही भागाला मिळतं. त्याच्यानंतर निळवंड्याचं पहिलं प्रवरा परिसरात पाणी येत होतं, पण लोखंडे साहेबांनी काही करू अगर नाही करू, सर्वात महत्त्वाचं जे होतं विषय की गेल्या पन्नास वर्षापासून सात तालुक्यातले बरेचसे राजकारणी किंवा आमदार झाले, खासदार झाले, पुन्हा एकाचं नाव घ्यायचं नाही आपल्याला किंवा काय, पण त्यांनी ज्वलंत प्रश्न लोकसभेमध्ये मांडला आणि सर्वात महत्त्वाचं ते काम केलं, जेणेकरून आज आमच्या पिंपळस गावाला पण पाणी आलं, बऱ्याच ठिकाणी असं बऱ्याच ठिकाणी पाणी आलं की म्हणजे ते तीन तीन पिढ्या गेल्या आज निळवंड्याच्या पाण्याच्या प्रतीक्षेमध्ये. आम्ही एक सात आठ वर्षापूर्वी गेलो होतो निळवंड्याच्या धरण बघायला, तर ट्रका तसेच उभे आहे, जे सी बी तसेच म्हणजे सडून पडलेले. पण आजकाल म्हणजे पिचड साहेब होऊन गेले किंवा थोरात साहेब गेले किंवा विखे साहेबांनी पण विखे साहेबांनी पण काम केलेलं नाही असं नाही म्हणता येणार आपल्याला. पण लोकसभेमध्ये सर्वात उचलून धरलेला मुद्दा असेल तर जलदूत म्हणून लोखंडे साहेबांनी आपलं काम केलेलं आहे. बाकी त्यांच्याविषयी बोलायचं म्हणजे काही नाही, सिंपल माणूस आहे, कोणत्याही गोष्टीला बोललं तर लगेच रिप्लाय देतात, काही अशी अडचण नाही फारशी. करतील ते कामं शंभर टक्के करतील. मोदी साहेबांचं चारशे पारचं नाराचं काही आपल्याला इम्पॉर्टन्स नाही. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये कोण महत्वाचं काम करतं ते खूप महत्वाचं आहे. त्या अनुषंगाने त्यांना मतदान करणं गरजेचं आहे आपल्याला. आणि खासदार साहेबांना वर पाठवणं, केंद्रामध्ये आपली बाजू लावून धरतील. केंद्रामध्ये आज नगर जिल्ह्यामध्ये आपलं पॉवरफुल असं व्यक्तिमत्व नाही आहे सेंट्रलमध्ये, तर ते गेले तर आणखीन चांगल्या पद्धतीने उर्दू कालव्याचं पाणी जर आपल्याला पाहिजे असेल तर लोखंडे साहेबांना आपल्याला मतदान करणं गरजेचं राहील.
एकंदरीत जर पाहिलं म्हटलं तर अबकी बार चारसो बार साठी पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावेत यासाठी प्रयत्न होतो. पण या तरुणांनी सांगितलंय स्थानिक मुद्दे, स्थानिक विकास महत्वाचा आहे. निळवंडेचा ज्वलंत प्रश्न खासदार सदाशिव लोखंडे यांनी मिटवला, त्याच्यामुळे स्थानिक खासदार ते व्हावे, दिल्लीचं होईल ते होईल, असे विचार आपल्याला समोर येताना दिसतात. आपण आहोत राहता तालुक्यातील पिंपळस येथे. खासदार सदाशिव लोखंडे यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो सुंदर असा आरो प्लांट आहे आणि संपूर्ण गावाला या आरो प्लांटमुळे सुविधा मिळत आहे. तर काय कामं केली हे नेहमी नागरिक विरोधक विचारत असतात, जाणून घेऊया पिंपळसचे ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडून खासदार साहेबांनी काय विकास कामं केली. काय सांगाल खासदार साहेबांची विकास कामं? आरो प्लांट दिसतोय सुंदर असा, काय सांगाल?
आमच्या गावामध्ये खासदार साहेबांनी एरोप्लॅन दिला, आमचे दवाखान्याचा सगळा खर्च कमी झाला आणि एकदम स्वस्त दरामध्ये त्यांनी आम्हाला पाण्याचा प्लॅनचं दिल्यामुळं आम्ही सुखी आणि समाधानी झालो. आणि गावामध्ये त्यांनी आम्हाला स्ट्रीट लाईट चे पण कामं केले भरपूर. परत अ, गावामध्ये स्वच्छताचे कामं चांगल्या प्रकारचे त्यांनी कामं केले. कामं होणं महत्वाचं आहे आणि येतच राहतात. असं लोक काही पण सांगता का येत्या येत नाही बा असं, पण ते कंटिन्यू येत राहत्या, लक्ष पण देत्या. आणि आमच्या गावचे नेते नितीनराव कापसे पाटील हे त्यांच्या कायम कॉन्टॅक्टमध्ये राहत्या आणि गावाला चांगल्या प्रकारे त्यांनी कामाची भरभराटी दिलेली आहे. कामं होत्या असं नाही काही लोक आता चार दोन लोक काही नाही सांगणारच आहे ना, पण कामं होत्या ना. आता या प्लॅनचं काम दिलं त्यांनी, आता दिलंच ना, असं नाही काही, प्रत्येकाची गरज भा भासवलीच ना त्यांनी. शंभर टक्के सदाशिव लोखंडे साहेब निवडून येतील ही मी शंभर टक्के गॅरंटी देतो. देशाच्या प- पंतप्रधानपदी मोदीच राहतील ही शंभर टक्के गॅरंटी.
खुशखबर खुशखबर खुशखबर. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital यांच्या संयुक्त विद्यमाने पहिल्या दोन यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप. बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी दोन वाजेपर्यंत.
ठिकाण Sai nine group Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील, शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील. शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. मोबाईल क्रमांक ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी चोपन्न पंचेचाळीस तसेच सत्तर तीस शून्य तीन चोपन्न पंचेचाळीस.
खुशखबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉईंट पन्नास लाखांपासून.
आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.